नाही नाही जवाई बापू, असं नाही चालणार ना जवाई बापू. तुम्ही प्रत्येक वेळा येता तसेच जाता. आम्हाला काही भाग्य तर लाभू द्या बा जवाई बापू, तुमच्या पाहुणचाराचं. तुमचा पाहुणचार तर करू द्या एखाद्या वेळेस तरी जवाई बापू. काय पाहुणचार मामाची, मी काय परखा हो का? मी तुमच्या पोरा समान समजा.
नाही ना जवाई बापू, असं जवाई आले पोरग समान मानणं चालते काय? जवाई तर तुम्ही जवाईच आहात, तुम्ही पोरग मानून तर आमची पोरगी कशी देऊ तुम्हाला जवाई बापू? आता तुम्ही थांबा, आता काही नाही, आता ते पोरग नाही ना काही नाही, तुम्ही जवाई आहात, तुम्ही पाहुणे आहात, तुम्ही थांबा आता. आता मी मस्त स्वयंपाक करतो आणि जेवण खाऊन करून मग झोपा, उद्या सकाळीच निघा मग.
हा जवाई बापू, कसं बोलल्या तुमच्या मामीजी ते बरोबर आहे, तुमच्या सासूचं बरोबर आहे. तुम्हाला पोरगा आम्ही मानू शकत नाही, तुम्ही जवळ ह्या, आमचे पाहुणे आहात. ठीक आहे, आता तुम्ही शांततेनं हुडहुड करू नका, शांततेनं बसा, आराम करा. मी जाऊन भाजी आणतो, तुमची सासू स्वयंपाक करते, जेवण खाऊन करा, मस्त आराम करा मस्त थंडीचे. काय मामीजी तुम्ही त्रास घेता, आता तुमची तब्येत खराब आहे आणि त्याच्यात अजून तुम्ही स्वयंपाकाचा त्रास घेता. नाही नाही राहू द्या. काजल सांग ना समजावून जराशी, तू उभीच आहे रोबोटवानीच बसली, आता तुला का बटन दाबू का मी? बोलशील मग पडापडा.
आता मी काय बोलू, बरोबरच तर बोलतात माझे आई बाबा. कधी येता तर राहतच नाही तुम्ही, हुड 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 हुडच करता, पैता घोडीवर येता आणि घोडीवरच पैता टोकावर बसून. मग मी काय बोलू आता?
मामीजी मामाजी, बा स्वयंपाकाचं पाहुणचाराचं काही ठेवू नका तुम्ही. आता झालं एक वर्ष, आता मी काही नवीन नाही आहो आणि मी काही पाहुणा नाही आहो. मामीजीची आहे तब्येत खराब, मामीजी अजून स्वयंपाकात गुंतवून अजून त्याची तब्येत खराब वाढल म्हणून म्हणतो. मामीजी काय म्हणतो, आराम करा तुम्ही.
ठीक झाली जवाई बापू माझी तब्येत, आता थोडीशी सर्दी खोकला होता जवाई बापू, जास्त काही नाही झाले ठीक. आता काय राहिलं, आता करतो मस्त स्वयंपाक, आता बसा.
बरं बुवा ठीक आहे आता, पण लवकर करा बा. मी 7:30 वाजता मी इथून निघून जाईन, मी राहत नाही बा तिथं. परमेश्वरले बी पोहोचायचं आहे मध्ये, मग मग उद्या अजून तिथूनही निघायचं आहे यवतमाळसाठी, म्हणून म्हटलं तिथं तरी एक रात्र राहू, त्याच्यासाठी म्हणतो लवकर करा मग करा तर.
हो लवकर लवकर लवकरच करतो.
काजल तू करू लाग, तू कर पटपट.
हा करतो मी, पटपट करतो, बसा तुम्ही.
ठीक आहे मग जवळ बापू बसा तुम्ही, मी येतो भाजी घेऊन. हं? हा हो हो ठीक आहे. बोलत बी नाही जराशी. मग तिथं कळमेश्वरले काही जाऊ आपण. कर बरं पटपट, काय ते भात भाजी भाकर पटपट कर, काय होईल.
हो करतो ना, हो करतो ना, किती घाई, जाणंच आहे ना आपल्याला, दोघं आहो ना, मग दोघं आहो तर मग काय भीती आहे तुम्हाला, दोघं आहो ना आपण जाऊ. करतो तशी मी लवकर लवकर करतो मी.
तू तर म्हणत होती का आता मी येतोच नाही 8 दिवस, मग कशी का फोन केली? हा इकडे येवाची घाई आणि मग तिकडे येवाची घाई, एवढं राहते तर मग माझ जवळ राहत जाय ना मग. काय रे इकडे येतो येतो करतो.
माझे आई बाबा म्हणे म्हणून, नाही तर मी राहिली असती आता 4-5 दिवस. आता आईची तब्येत बी ठीक झाली तर बोलावलं म्हणे तुझ्या सासू ना एवढे आहे ना जा म्हणे म्हणून. मग आईला वाईट नाही वाटलं असतं काय तिकडे? हा तुम्ही त्यानं बोलावलं ना आपण गेलो नसतं तर त्याला वाईट वाटलं असतं ना, म्हणून आता इकडे आली मी, झालं 2 दिवस झाली मायाची तब्येत ठीक, आता तिकडे जाऊ. पण मग कधी तिकून कधी निघू मग?
तिथून सकाळीच निघून जाऊ.
बरं बसा मग, भात बनवतो मी पटापट.
बनव पटपट, गोष्टी नको करत राहायचो.
हो.
आता बाई आज येतील का ये काजल ना बापूजी? हो येईन म्हणे बा, तर 5-6 वाजता तरी येईन म्हणे. येईन ना, येईन म्हणलं ना त्यानं तर येईनच. डबल ना फोन केला ना त्यानं, पहिले नाही म्हणे मग येतो म्हणे, तर येईनच तो. नाही आता बाई आता सासरवाडीला जातेत ना पहिले, ते जातील ना काजल तिथं आहे तर म्हणून म्हणतो का मग ते लोक थांबून ते तर मग जवळ आले बा रातच्यानं नाही जाऊ देवा असं तसं म्हणून म्हणतो एक फोन करून पहा बरं, येतो म्हणते का नाही म्हणते, तर मग तसं स्वयंपाक करायला बरं होते म्हणून म्हणतो. जास्तीचा कायले करू मग, मी येतोच म्हणलं ते ना तर दोघाचाही स्वयंपाक करतो मग. हो तू ही गोष्ट बी बरोबर आहे म्हणा. बरं थांब लावून पाहतो त्याला फोन काय म्हणते आता.
हॅलो आई बोल, काय म्हणतो?
अरे राकेश कुठं आहे रे बाबू तू आता कुठं आहे? निघला का तिथून यवतमाळवरून निघाला?
हो आई, मी काजलच्या घरी आहो मी.
असं मग आज येतं का नाही येत?
येतो ना आई, येतो ना. आता तुला सांगितलो ना मी आज येतो म्हणून, आजच येतो मी.
मग काय करतं मग तिथं आतापर्यंत? निघ ना तिथून, मग निघा दोघे जण तिथून, तर इथं लवकर पोहोचा. मग का रात्री निघशील काय? बसला का नाही मग तिथं जाऊन?
आई मा सासऱ्यानं मा सासून केली जबरदस्ती जेवासाठी, तर आता ते स्वयंपाक करून राहिले. मा सासरा गेला भाजी आणाले, माझी सासू करून राहिली स्वयंपाक, काजल बी करून राहिली. तो जेवण खावण करून इथून 7:30-8 वाजता निघतो.
एवढ्या रातच्या ना? नाही एवढ्या रातच्या ना निघतं का तिथून? मग राहू दे, जबरदस्ती केली त्यानं तर जेवण खाऊन करून तिथं झोप, सकाळी उठून येऊन जाजो इकडे.
नाही आई नाही, मी राहत नाही इथं, इथं मी राहत नाही. इथून जेवण खावण करून निघून जातो. दोघं आहो आम्ही, काही भीती नाही.
बरं तुझ्या मतानं बा, पण पाय बरोबर जपून ये जो. आणि ते स्वेटर गिटर काना गिनाले बांधून बरोबर ये जो. हा थंडीचे दिवस आहे काय म्हटलं, जपून गाडी बरोबर हळूहळू जपून चालवजो बाबू, नाही तर मग येऊच नको. मी तर म्हणतो उद्या सकाळीच ये जो.
काही नाही होत आई, मी बरोबर चालवतो आणि बरोबर येतो मी.
हा बरं बरं ठीक आहे, ये मग. येते हो बिंदू, येते तो जेवण खाऊन करूनच येते तो. तर स्वयंपाक काही करू नको त्याच्या पुरता, आपल्या आपल्याच पुरता कर. येते ते जेवण खाऊन करून आले का झोपाचंच आहे त्याला इथं. ओ चला ना वा बिंदू ताई, चालत नाही काय? हे पहा आलं वादळ. कुठं हो? पा तुम्ही भुलल्या वाटते, तुम्हाला आठवणच नाही काय? गाजर घेवाले बाजारात सकाळीच तर गोष्ट झाली होती आपली. अगा गाजर घेवाले दोघे जणी जाऊ म्हणून. हा उद्या गाजराचा हलवा करा लागते ना. हो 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 गाजर घेवाले चाल ना तर मग. परी वा, परी झोपली आहे नाही? अन्मापाशी नाही तर तिले तिले स्वेटर गिटर मफरल गी टोपी गिपी दे बांधून ना, अन्मापाशी नसन झोपली तर. नाही नाही आता बाई आताच झोपली ते, झोपते ते 1 घंटा आता. आणि धैर्य थोबी झोपला आता बाई, आता 6 वाजेपर्यंत थोबी काही उठत नाही. चांगलं आहे, चला ठीक आहे, घेऊन या मग काय काय आणतात तर जा दोघे जणी. पैसे घे जा बिंदू ताई. बापा अशी कशी बोलतो ललिता, तू बनून राहिली ना, तू या ललिताचा स्पेशल हलवा तू बनून राहिली ना तू.
तर तूच पैसे घे ना. बापा माया हलवा नाही बनवून राहिली हो बिंदुताई, काही बोलता का? गाजरचा हलवा बनवतो बापा, तर गाजर आणायला पैसे म्हणतो. तर तू या हातचा तू बनवून राहिली ना गाजराचा स्पेशल हलवा, तर तूच घे ना पैसे. मी काय माझ्यासाठी एकटीसाठी बनवून राहिली का हो बिंदुताई? आपल्या घरासाठीच बनवून राहिली ना, आपल्या सगळ्यासाठी. तर आपल्या रसोईतले पैसे घ्या ना, जे भेटते तुम्हाला महिन्याभराचे ते त्याच्यातले घ्या ना. घेतो घेतो घेतो, त्याच्यातलेच घेतो पैसे. मी मजाक करून राहिली त्या संग. चाल, तुम्ही बी मजाक करायचं शिकले आजकाल बिंदुताई. चला आणा पैसे, मी बाहेर उभी आहो. हो चांगले आहे हो ललिता, हे पाय गाजर मस्त आहे, टपोरे टपोरे मोठे मोठे बी आहे. घेऊन घे इथूनच आणि चाल पटकन. अजून काही दुसरं काही घेवायचं असेल ते घेऊन घेऊ. काय बिंदुताई, चला समोर. चांगले आहे ना हो, इथूनच घेऊन घेऊ ना, साफसूफ आहे ना मस्त. काय अजून पुरा बाजार हिंट काय? इथं उलिशेच आहे ना हो बिंदुताई, उलिशे असल्यानं कनी महाग देत असन ह्या. तिकडे चला, मोठा जात गंज राहते कनी तिथं चला, सस्ते बी भेटन थोडेसे. सस्ता माल पाहतो का तू? चाल मग सस्ता घे बापा. मग 5 रुपये नाही सस्ता भेटला तर आपले डायरेक्ट 50-100 रुपये वाचते. आपल्याला काय 1 किलो 2 1 किलो घेवायचे आहे का? चांगले 3-4 किलो घेवायचे आहे आपल्याला. 3-4 किलो काय करशील मग? 2 किलो तर लय मोठा हलवा होते, 10-12 प्लेटा. नाही 3 किलो तरी घेतो बिंदुताई, गच्च भरू भरू प्लेटा आल्या पाहिजे, थोडं थोडं नाही, एक वेळा खा मन भरून खा. चल बापा तुया मतानं घे, चल कोणीकडे चालतं आता. चल आता मी तुझ्या मागं मागं येतो, तू होय समोर समोर.
गाजर गाजर हलव्याचे गाजर, हलवाई गाजर 40 रुपये किलो, 40 रुपये किलो, 40 रुपये किलो, 40 रुपये किलो.
त्याच्यापेक्षा बी मोठे मोठे गाजर आहे, 2-3 किलो घेतले तर लय मोठा हलवा. नाही व बिंदू, कुठं गेली हो बिंदुताई? तर राहिली काय मांग? हो घे ना, घे घे घे, चांगले आहे चांगले आहे गाजर, मस्त आहे, मोठे मोठे घे ना. काय हो बिंदुताई, सोबत सोबत चालत नाही, मांग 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 मांग, पाहिलाच नाही का कधी बाजार? आता तू घेऊन राहिली गाजर, तर तुझ्या मांग मांग मी पाहत पाहत येऊन राहिली. घे ना, साजरे आहे ना, घे. काय रुपये किलो म्हणते तर? पहा हाय का साजरे, क्वांटिटी बी लय मोठी आहे, कसे मोठे मोठे आहे नाही का, जाडे जाडे. आणि 40 रुपये किलो म्हणते, बरोबर आहे? हो बरोबर आहे, घे घे. आता निघाले ना जमते, आता मागच राहील, पुढच्या महिन्यात राहील स्वस्ती. घे घे, किती घेत आता? अय भाऊ हे पाय, 10 रुपये कमी कर, 3 किलो घेतो.
10 किलो घ्या ना तुम्ही, 10 किलो घ्या, मी एक बी रुपया कमी करत नाही.
आमाय कसं आहे हो बापा येळ बांग्या? 10 किलो घ्या म्हणते ना, एक बी रुपया कमी करत नाही. रे बापा मला 10 रुपये कमी कर, मला 10 किलो नाही पाहिजे, मला 3च किलो घेवायचे आहे.
नाही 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 नाही, कमी नाही होत, कमी नाही होत. समोर चला, समोर चला. आपले गाजर हाय क्वालिटीचे आहे, कमी होत नाही. भाव करायचा नाही, फिक्स रेट आहे इथं, भाव करणे बंद.
फिक्स रेट आहे का? हाय पाय दुकान आहे का तू काचाचं? फिक्स रेट सांगून राहिला तर कर 10 रुपये कमी, 3 किलो घेतो. सीधा सीधा हिशोब आहे, 60 रुपये देतो.
नाही, आपला 40 रुपयाचा सीधा सीधा हिशोब आहे, 120 रुपये द्या.
कसं हो बिंदुताई, कमी नाही करत म्हणते ह्या?
घेऊन घे ना हो ललिता, काय एकदम 10 रुपये कोण कमी करते? घेऊन घे ना, भाजीपाल्यामध्ये काय भाव करते का कोणी? आता काय पुरा अजून बाजार होईन तर इथंच झाल पडन ना, रात होईन ना इथंच, परी उठन ना तिकडे. घेऊन घे, 40 रुपये म्हणते तर 40 रुपयानं घेऊन घे. चला 5 रुपये तरी कमी करा भाऊ, 3 किलो घेतो ना.
नाही, मी उद्याच्या बाजारात विकून टाकन, परवाच्या बाजारात विकून टाकन, पण एक बी रुपया कमी नाही करत.
खराब होईन तर चालते, ढोराले मांडन मग, पण एक बी रुपया कमी न देणार नाही. अकडेल वानाचा दे तोल दे 3 किलो तोलून. थांब, तुला 20 रुपये कमीच देतो तरी बी, 100चीच नोट देतो तुला. हा घ्या भाऊ घ्या, 100 रुपये घ्या. झालं ना हिशोब बरोबर?
असा कसा हिशोब बरोबर? 20 रुपये अजून 20 रुपये काढा, 120 रुपये होते 3 किलोचे.
घ्या ना आता, आता तुमची नाही ना माई नाही तर 10-20 रुपये कमी तरी घ्या. घ्या 100 रुपये बंदे बंदे घेऊन घ्या, 20 रुपये माझ्यावर चिल्लर नाही.
मग पहिले नाही सांगता आलं बाई तुम्हाला 20 रुपये चिल्लर नाही म्हणून? पहिलेच मी सांगितलं होतं तुम्हाला, मी तर भाव होत नाही इथं. आणि चला इथं वापस टाका ते, वापस टाका ते गाजर. आणि तुमच्या 100 रुपये तुमच्या जवळ ठेवा, 20 रुपये असेल तर द्या. चला 50 द्या, 50 असेल तर 100ची द्या, मी देतो चिल्लर, पण मी कमी घेणार नाही.
काय खावाच्या वस्तूसाठी मरतो का भाऊ? काय सोनं होय काय? 20 रुपये कमी घेशील तर काय तू काय गरीब होऊन जाशील काय? मी काय माडी बांधून घेईन का? मी काय श्रीमंत होऊन जाईन का? मी काय अंबानी होऊन जाईन का, बनून जाईन काय 20 रुपयानं तू यावाल्या? घे 100 रुपये. आता मी घेतलेला माल वापस देत नाही.
भारी जबरदस्ती आहे बाईची तर. ठेवा 100 रुपये तुमच्या. आणा बाई, आणा ते, आणा ते, टाका इथं, टाका ते गाजर, टाका इथं पुरे.
आता घेतो का नाही घेत 100 रुपये का बोंबलू पुऱ्या बाजारामध्ये? तो इथून गाजरचं दुकानच उचलायला लावतो. असं कसा तू 20 रुपये कमी नाही घेत तर?
अरे बुवा, अजबच बायको आहे रे हिची बहीण, अशी बायको नाही भेटाव रे बापा. आणि कसा हिचा नवरा कसा झेलत असून रे बापा इले. आणा द्या. मी ना डबल मा दुकानात दिसल्या नाही पाहिजे मा गाजर घेवाले इथं बाजारात, माय इलाक्यात दिसल्याच नाही पाहिजे तुम्ही.
काहून नाही येईन मी? त्या बापाचा होय का बाजार? खरीदला का तू ना बाजार? येईन मी 10 वेळा येईन मी, तुझ्यापासून नाही खरीदणार, पण तू या बाजून दुकान आहे ना तिथून खरीदन मी.
चला फुटा इथून, दिसतच नाही मला इकडे. घेऊन जाते गाजर, भीक दिलो मी तुम्हाला, भीक भीक मध्ये ठेवा ते 100 रुपये, घेऊन जाते गाजर बी.
कोणाला देते का भिकार दे? हा भिकारी असून तू तू खानदान भिकारी, भिकारी म्हणून राहिला आम्हाला, भिकारी दिसून राहिला का तुम्हाला? बंगल्यावाला बंगल्यातल्या सुना होना आम्ही, बंगला आहे ना मा, चाल दाखवतो तुले, पैशाची कमी नाही.
पैशाची कमी नाही तर कायले बा गरीबाची मजा उडवता 20 रुपये कमी देऊन. आणि तुमचं काही हलकं भारी होईन का 20 रुपये द्या तुम्ही तर? चला काढा ते 20 रुपये, 120 रुपये द्या मध्ये.
मापाशी चिल्लर नाही म्हणून म्हणतो, 500ची नोट आहे, मग देऊ काय?
हो आणा आणा द्या, आहे माझ्याजवळ चिल्लर.
नाही नाही हो, 20 रुपयासाठी 500ची मोडू का मी? मी मोडत नाही 500ची. घेशील तर घे, घे 100 रुपये. ललिता देऊन दे ना, 50 देऊन दे, तो 30 रुपये वापस देईन. पण बिंदू ताई आता बंदे बंदे आहे ना आपल्या जवळ, मग 50 कायले मोडू अजून 20 रुपयासाठी? 30 रुपये चिल्लर करू म्हणून म्हणतो याला, ऐकत आहे ना या मोठ्या डोकसाचा. आता घेतो का नाही घेते 100 रुपये?
आणा द्या, जा घेऊन.
हा असं शाईन्यासारखं वागत वा.
चला हो बिंदू ताई, शेवटी दिलेच का नाही 20 रुपये कमी? हं? याले म्हणते ललिताचा जवाब, ललिताचा पासा. हं? कधी उलटा पडत नाही. हो चाल बाबा, दिल्ली 20 रुपये कमी तर मोठं सादरच काम केली, चाल.
मा बहीण का बायको होय का काय होईची बहीण आहे, शेवटी 20 रुपये कमी दिले असते ना. हं? असेच कस्टमर भेटले ना दिवसातून दोन तीन तर झालं बा कल्याण माय.